सुद्धा फक्त पैसे कमावे याचं शिक्षण आपल्याला द्यायचं नाही, तर आपण तर आजच्या काळामध्ये राष्ट्रचालक आणि म्हणून संस्कारित पिढी पुढे घडली पाहिजे असा आमचा मुख्य हेतू आहे.
बाबाजी, आपण आताच म्हटले की भारत हा विविध जाती धर्माचा देश आहे, परंतु आपण फक्त हिंदू राष्ट्र व्हावे म्हणून लढणार आहे का? या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळायला पाहिजे, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक इत्यादी प्रकारचा. या संदर्भात आपण काय मुद्दे मांडसाल?
जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू स्वराज्य स्थापना म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, कार्य केलं, 18 पगड जातीचे त्यांच्याकडे असे सर्व मावळे होते. त्याप्रमाणे बाबांच्या या भक्ती मार्गामध्ये प्रत्येक धर्माचे जातीचे मानव काय आमचे सर्व भक्त आहेत, त्यामुळे भेदभाव करायचा विषयच येत नाही.
बाबाजी
आता जो भक्त परिवाराने निर्णय घेतलेला आहे तो अजून त्याचा अभ्यास केला नाही आपण अजून.
समजा चांगलंच धोरण आहे, समजा शासनाचं, मी वाचलं ते धोरण चांगलं आहे.
हो, चांगलं म्हणजे आपण सांगितलं नाही, कुणी जर चांगलं काम करायचं आपण त्याला मदत केली पाहिजे, वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
तर समजा काही लोक आता म्हणजे काँग्रेस म्हणा किंवा इतर पक्षावाले जे म्हणतात ते सरकार, केंद्र सरकारच्या विरोधात आगपाखड करतात, ह्या गोष्टी चालू आहे केंद्र सरकारच्या विरोधात, भाजपच्या विरोधात किंवा आणि समजा आता EVM मशीनच्या संदर्भात शंका उपस्थित केल्या जाते, आपल्याला काय वाटतं त्यात? EVM machine, ते इलेक्ट्रॉनिक मशीन मतपत्रिकेद्वारे करायचं का EVM मशीनद्वारे करायचं?
आता तो बघा बघा यंत्र आहे, बघा यंत्र आहे, यंत्रामध्ये कोणी काही बी काय करू शकतं.
त्यांना
पण बाबांना सुद्धा वाटतं की जी शंका उपस्थित केली जाते आजकाल, ती शंका उपस्थित होऊ नये. जर आपण जुनं ते समजतं ना बॅलेट पेपर, जर अशी जर निवडणूक झाली ती आणखी काय काही केला का म्हणजे आपण ती पारदर्शक पारदर्शक पारदर्शक.
बॅलेट पेपरवरती आता समजा चंदीगडला एक परवा सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला, बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली होती महापौराची.
हां हां हां
त्या ठिकाणी केंद्र सरकारची काही अधिकाऱ्यांनी काहीतरी मतपत्रिका केल्या आणि सुप्रीम कोर्टाने त्याला विरोधात निकाल दिला की ते मतपत्रिकेच्या अधिकाऱ्यांनी मोजून वेगळ्या केले, मग ते बॅलेट पेपरचा प्रकार तो चुकीचा झाला त्या ठिकाणी.
हां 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 हां. आता तो त्यांचा हा इमानदारीचा मुद्दा आहे त्यासाठी.
मग आता त्या ठिकाणी तुम्ही कसं म्हणणार? नाही, मग आता त्या ठिकाणी कसं म्हणणार? म्हणजे EVM मशीनचं जर क्लिअर कट दिसतंय तर त्या ठिकाणी.
त्यासाठी बघा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येकाला स्वाभिमान पाहिजे देशाचा आणि कोणतेही कार्य करताना इमानदारी केलं पाहिजे. आपण बरंच जसं काय म्हटलं जातं, ज्याचं खावं मीठ त्याचं काम करावं नीट. जर तुम्ही अधिकारी या देशाचे शासनाची व्यवस्थेमध्ये आपण अधिकारी आहात, आपलं कर्तव्य जसं नियमाप्रमाणेच आपण काही काम करतो. जर ते चुकीचं काम करत असेल तर ते योग्य नाही. त्यांना उलट असे भाषा अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं पाहिजे त्या व्यवस्थेमधून.